नाही ॲक्च्युली मी माझ्या सासरी आणि मग पुन्हा तर ती ऑस्ट्रेलियामध्ये सेटल झाली. तर नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आज खूप खास दिवस आहे. आज माझी जीवाभावाची खास मैत्रीण घरी येते आणि माझी पाचवी ते दहावी जेव्हा मी शाळेला होते तेव्हाची माझी मैत्रीण आहे. आणि आता अलीकडे आम्ही बऱ्याच वर्षात भेटलोच नाहीये, कारण ती ऑस्ट्रेलियामध्ये सेटल्ड आहे आणि ती ऑस्ट्रेलियामधून फारसं इकडे येत नाही भारतामध्ये, असं दोन तीन वर्षानंतर वगैरे येते. आणि लास्ट टाइम पण ती जेव्हा आलेली होती तर तेव्हा माझी भेट नव्हती झाली. तर त्याबद्दल आपण मी नंतर तुम्हाला सांगते की भेट का नाही झा भेट का नाही झाली ते तुम्हाला सांगेन. तर आता खूप घाई झाले कारण तिचं तिची यायची वेळ ऑलमोस्ट जवळ आली आहे, ती म्हणजे निघाली पण असेल घरातून. आणि मी ते जेवणाला तयारी केली आणि माझं जेवण अजूनही तयार नाहीये कारण शर्विल पण खूप आजारी आहे. तर जो काही प्लॅन आता मी काल खूप प्लॅन बनवलेले होते ती येणार आहे म्हणून, पण आता माहित नाही कितपत प्लॅन होतील व्यवस्थित, कारण शर्विलची तब्येत खराब आहे त्याच्यामुळे मग कसं कसं मॅनेज करायचं तो थोडासा प्रॉब्लेम आहे. तर ती आहे ती जी मैत्रीण आहे ती माझी जेवायलाच येणार आहे, तर तिच्यासाठी मी थोडासा खास मेनू बनवायचं ठरवलंय. म्हणजे मी आज बनवतीये काजू मखाना करी. तर याआधी सुद्धा ही recipe आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे, मी तुमच्यासोबत ती शेअर केलेली आहे आणि आज ती येते इकडे, तर म्हटलं तिच्यासाठी पुन्हा एकदा तेच बनवावं. आणि माझ्या हातचं ती पहिल्यांदाच खातीये, कारण दहावीपर्यंत तर काय आपण कुकिंग वगैरे करतच नाही शक्यतो. आणि घरी जरी येणं जाणं झालं, तिचं पण घरी येणं जाणं होतं, पण तेव्हा काही मी बनवत नव्हते. आणि त्यानंतर आमची भेटच नाही झालेली. भेट नाही झाली म्हणण्यापेक्षा तसा योगच नाही आला, कारण परत कॉलेजला वगैरे आम्ही लांब लांब होतो. त्यानंतर परत तिचं लग्न होऊन ती तिच्या सासरी, मी मी माझ्या सासरी, आणि मग पुन्हा तर ती ऑस्ट्रेलियामध्ये सेटल झाली. तर या सगळ्या गोष्टीमुळे शक्य नाही झालं. काही हरकत नाही, आज भेटते, खूप आनंद आहे, खूप जास्त आनंद झालाय मला. तिचा जेव्हा फोनच आलेला मला की मी येते घरी आणि माझ्यासाठी काहीतरी छान बनव, तुझ्या हातचं खायचं आहे, असं तिने मला आधीच सांगितलेलं फोन करून. म्हटलं ये, नक्की ये, काय तर बनवते, छानसं बनवते. तर चला आता पटपट मला सगळ्या गोष्टी आता हे इथे काही शूट नाही करताना जेवढ्या शक्य आहे मी तुम्हाला दाखवते आणि काय काय मी बनवते ते सुद्धा शेअर करते. तर आता इथे काजू मखाना करी जे आहे त्याची ग्रेव्ही जी बनवणार आहे त्याच्यासाठी मी इथे गरम पाण्यामध्ये कांदा, थोडेसे काजू, हिरवी मिरची एकच घातली आहे, कारण तिखट जास्त होऊ नये म्हणून, कारण तिला पण लहान मुलगा आहे, तिखट लागू शकतं त्याला. तर एक हिरवी मिरची आणि दोन लाल मिरच्या कलरसाठी. तर असं मी गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता मी पटकन चपात्या करून घेते. पीठ मळून झालेलं आहे माझं. आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी कसुरी मेथी घालून. तर ती सुद्धा recipe मी याआधी शेअर केलेली आहे, शॉर्टमध्ये शेअर केलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा आणि त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. माझी फ्रेंड आली आली इकडे इकडे. तर इथे मी बघा मैत्रिणीसाठी बनवलंय काजू मखाना करी. त्याच्यानंतर ही आहे बटाटा भाजी कसुरी मेथी घालून. हा आहे जिरा राईस.
बघ दादा बरोबर आहे.
दादा दादा
दादा बघ ना, हा झाला झाला.
त्याला पण खोकला आलाय.
नाही, त्याचा खोकला जाण म्हणजे होता तो कमी आलाय.
बर नाही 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 हा खूप हा रडवेला झाला. काय होतंय? बर नाही नाही नाही. ही जी माझी मैत्रीण आहे ती मला लास्ट टाइम जेव्हा भेटलेली होती, म्हणजे आम्ही एकत्र कॉलेजला होतो अकरावी बारावीमध्ये, तेव्हा आमची भेट झालेली. आणि त्यानंतर एवढे वर्ष गेले, म्हणजे आमचे उच्च शिक्षणसुद्धा पूर्ण झालं, त्यानंतर लग्न झाली, मुलं झालं, तरी आम्हाला भेटणं झालं नाही. कारण ती मगाशी सांगितलं तसं ती ऑस्ट्रेलियामध्ये सेटल झालेली होती. त्यानंतर कोरोना आला आणि कोरोनामध्येच तिच्या मुलाचा जन्म झालेला, त्याच्यामुळे ती ऑस्ट्रेलियामध्येच अडकली होती. तेव्हासुद्धा तिला साधारण तीन साडेतीन वर्ष इकडे येता आलं नाही भारतामध्ये. आणि आत्ता जेव्हा लास्ट टाईम ती आलेली होती तर त्यावेळेला मी पुण्यामध्ये होते आणि त्यावेळेला मी प्रेग्नंट होते आणि मलासुद्धा ट्रॅव्हलिंग करून कराडला येता येत नव्हतं. तर या कारणामुळे आमची दोघींची भेटच नाही होऊ शकली. तर म्हटलं चला आता यावर्षी मला चान्स भेटलेला आहे, कारण आत्ता ती एकदा निघून गेली की पुन्हा ती कमीत कमी दोन वर्ष तरी येणारच नाही हे ठरलेलं गणित आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला ही संधी अजिबात दौडायची नाही आहे आणि आपण तिला भेटायचं आणि खूप जास्त टाईम स्पेंड करायचा.
तुम्हाला आता व्हिडिओमध्ये इथे दिसत असेल शर्विल आहे तो राजवीरसोबत खेळतोय, त्याच्यासोबत निवांत बसलेला आहे. पण त्याला ताप होता थोडं, सोबतच त्याला सर्दी आणि खोकलासुद्धा होता आणि औषध दिलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला थोडंसं बरं वाटत होतं म्हणून तो त्याच्यासोबत खेळत होता. पण त्यानंतर पुन्हा त्याला ताप चढला आणि त्यानंतर ताप एवढा वाढला की मग आम्हाला बाहेर जो जायचा आमचा प्लॅन होता तो आमचा कॅन्सल करावा लागला. तर मी आज मैत्रिणीला घेऊन घाटावर जायचा प्लॅन बनवलेला होता की ती खूप वर्षांनी भेटली मला, तर म्हणलं चला थोडासा टाईम स्पेंड होईल आणि तिचाही मुलगा सोबत आहे, माझाही मुलगा, असं एकत्र सगळे एन्जॉय करतील असा प्लॅन बनवलेला होता. पण शर्विल आजारी होता आणि तीही थोडीशी थकलेली होती, त्याच्यामुळे म्हणलं प्लॅनच आपण कॅन्सल करूया, कारण बाळाची तब्येत सर्वात आधी येते आणि शर बाळ असं आपलं जेव्हा आजारी असतं तेव्हा ते कोणतीच गोष्ट करू देत नाही, स्वतःही एन्जॉय करत नाही आणि दुसऱ्यांनाही करू देत नाही. तर म्हणलं ठीक आहे. आणि मी व्हिडिओचं बरंचसं शूट जे आहे ते मी करू शकले नाही, कारण तुम्हीसुद्धा व्हिडिओत बघत असाल की शर्विल आहे तो मला असं धरूनच होता, न सतत सोबत जवळ होता, तर त्याच्यामुळे मी खूप जास्त शूट केलं नाही, पण आम्ही खूप जास्त एन्जॉय केला आणि खूप क्वालिटी टाईम स्पेंड केला.
व्हिडिओ काढला काय नाही केला, फोटो पण नाही काढला.
आठवणी सारखं भेटणार नाही आहात.
हो.
नाही काय माहित, दोन वर्ष का किती, चार वर्षानंतर यांना.
जाते.
ठीक आहे, तो पण माझा लेक गाडीवरती उभा राहील व्यवस्थित, मग आपण त्याला घेऊन फिरू, तोपर्यंत फोर व्हीलर पण येईल ना.
हो.
अगं हे इथे बघ जागा आहे. बाय. मैत्रिणीला गाडीमध्ये बसवून आल्यानंतर आम्ही दोघे शर्विलला घेऊन दवाखान्यात निघून गेलो, कारण त्याचा ताप खूप जास्त वाढलेला होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.